नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील नथुबा भेगडे पाटील शाळा क्रमांक एक या ठिकाणी आहोत. या ठिकाणचा विद्यार्थी साधारण फेब्रुवारी अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये एक परीक्षा झाली होती एन एम एम एस. या परीक्षेमध्ये त्याला अतिशय चांगली गुणवत्ता मिळालेली आहे. आपण आत्ता शाळेमध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत मुख्याध्यापकसुद्धा असणार आहे, तो जो गुणवान विद्यार्थी तो सुद्धा असणार आहे आणि त्याच्या ज्या वर्ग शिक्षक आहे त्यासुद्धा असणार आहे. आपण त्या तिघांकडनं शाळेविषयी आणि त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या अभ्यासाविषयी अधिक माहिती लवकर जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत एन एम एम एस या परीक्षेमध्ये अतिशय चांगले गुण मिळवलेला तळेगाव दाभाडे नगर परिषद शाळा क्रमांक एक, नथुबा भेगडे पाटील शाळा क्रमांक एक या याचा विद्यार्थी आहे. आपण त्याच्यासोबत आता लवकर जाणून घेणार आहोत की नक्की त्याने हे यश कसं मिळवलेलं आहे आणि त्याला याच्यामध्ये शिक्षक असो, मुख्याध्यापक असो किंवा इतर जे काही अ, त्याच्या घरातील नातेवाईक असो, त्यांनी कसं सहकार्य केलं. अ, तुझं नमस्कार, तुझं नाव सांग.
माझे नाव श्रीधर विठ्ठल शिंदे आहे.
बरं, आणि तू आत्ता कोणत्या शाळेत आहेस?
आता मी सध्या रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतनमध्ये नववीमध्ये आहे.
नववीला आहेस.
शिक्षण.
बरं, आता पहिली ते आठवी शिक्षण तुझं कोणत्या शाळेत झालं आहे?
माझं पहिली ते आठवी थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील या प्राथमिक शाळा क्रमांक एक मध्ये शिक्षण पहिली ते आठवी झाले.
बरं, आता याच्या या शाळेमध्ये असताना तू परीक्षा दिली होती एन एम एम एस ही आणि त्याच्यामध्ये तुला अतिशय चांगले मार्क मिळाले.
हो. हो.
संपूर्ण पुणे जिल्ह्यात तुझं कौतुक होतंय. तर नक्की काय सांगशील तू त्या प- परीक्षेची तयारी कशी केली किंवा तुला त्याच्यामध्ये सहकार्य कोणी केलं, काय सांगशील?
परीक्षेची तयारी सोपी होती. मॅडम जे अभ्यास द्यायचा तो फक्त मी वाचायचो आणि थोडक्यात लिहून घ्यायचो आणि तयारी तर सा साधी होती.
बरं. बरं.
आणि आणखी शाळेतल्या मॅडमनी मला चांगले प्रोत्साहन केले. अभ्यासात मला जे कळलं नाही ते स- सांगितलं.
बरं.
त्याच्यामुळे माझी तयारी झाली.
पहिली ते आठवी तुला शिक्षण देणारे को- कोणते कोणते शिक्षक होता किंवा त्यांनी कसं शिक्षण दिलं तुला, काय सांगशील?
हं. पहिली ते तिसरीपर्यंत तांबोळे मॅडम म्हणून होत्या, त्यांनी पण चांगले शिकवले.
बरं.
चौथी ते चौथी पाचवी आम्हाला घाटे मॅडम म्हणून होत्या, त्यांनीही चांगले शिकवले.
बरं. बरं.
नंतर ना आम्हाला साबळे मॅडम आल्या, त्या तर फार चांगल्या होत्या, त्यांनी फार चांगले शिकवले होते.
बरं.
आणि सातवीला पारेकर मॅडम होत्या, त्यांनी चांगलं मला जे अडलं नाही जे अडलं ते पण सांगितलं आणि बऱ्याचशा गोष्टी पण सांगितल्या. आठवीला मग नंतर नवले मॅडम म्हणून आल्या, त्यांनी चांगलं शिकवलं.
मग ही जी ती तयारी होती, म्हणजे तुला जे आता यश मिळते ती सा- साहजिकच तयारी पहिलीपासून तुझी घेण्यात आली होती.
हां. हो, होत आहे.
इतर शाळा आहेत तळेगावमध्ये, परंतु या शाळेचं वेगळं पण तुला काय जाणवतं?
हां. इतर भलेही शाळा असतील, पण मला ह्या शाळेत आहे ना फार काही मिळाले. माझ्या चुकांना माफी, म्हणजे मला भरपूर प्रोत्साहन केले यांनी. या शाळेत मला फार आवडली शाळा.
बरं, आता मुख्याध्यापक कोण आहेत आणि त्यांचं शिक्षण कसं आहे आणि कसं शिस्त आहे त्यांची?
हां. मुख्याध्यापक आमच्या मिरगे मॅडम आहेत. ते कडक शिस्तीचे आहेत आणि
बरं.
सर्व म्हणजे इत- सगळे मदत करतात तसं.
बरं, त्यांनी तुला कधी अशी शिक्षा केलेली आहे का? किंवा साहजिकच विद्यार्थी असेल, शिक्षक विद्यार्थ्यांचं नातं हे वेगळं असतंय की ज्याच्यामध्ये विद्यार्थी कुठेतरी चांगला घडावा या उद्देशाने शिक्षक असो मुख्याध्यापक असो शिक्षा करतात, अशी तुला एखादी शिक्षा दिली का त्यांनी कधी?
हां. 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 हो, रागवलेल्या. मी अभ्यास नव्हतो करत मध्ये.
बर.
अं, मग मला वाटलं मी चुकीचंच वागतोय ना, मग मी अभ्यास करायला सुरुवात केली.
बर. मग आता हे तुला कळलं असेल की तू आता परीक्षेमध्ये जेवढे यश मिळवलंय साहजिक शिक्षकांनी ओरडण्यामुळे झाले, बरोबर.
कळलं. हं. शिक्षकांनी हो.
आणि वर्ग शिक्षक कोण आहेत आणि त्यांच्याविषयी काय सांगशील?
वर्ग शिक्षक नवले मॅडम होत्या.
बर.
अ, त्यांनी फार शिकवलं. आ, त्यांच्या घरचा वेळ आम्हाला दिला त्यांनी शाळेत.
हो.
सुट्ट्यांमध्ये पण शिकवायला यायच्या. त्याच्यामुळे आमचा अभ्यास झालेला चांगला.
बरं, ही जी आता परीक्षा पार पडली त्याच्यामध्ये नक्की कशी पेपर वेगळे असतात की नक्की कसं काय असतं त्याच्यामध्ये?
ही परीक्षा असते, अ, सोपी असते फार आणि
दोन पेपर असतात.
दोन पेपर असतात, अ, बुद्धिमत्ता आणि गणितचा आणि बुद्धिमत्ता आणि इंग्रजी,
बुद्धिमत्ता.
बर.
गणित आणि मराठीचा असतो.
पण ही म्हणजे परीक्षा इथं झाली का कुठं बाहेर गेला होता?
इथंच तळेगावातच होती, सरस्वती विद्या मंदिरात.
बर. मग याची तयारी म्हणजे शाळेत असताना शाळेचा अभ्यास आणि हे वेगळा अभ्यास केलाय का वेगळा त्यासाठी काही क्लास लावला का फक्त शिक्षकांनी शिकवलं?
ह्या ती जी परीक्षा असते ना, त्याच्यात सर्व शाळेचेच असते प्रश्न.
बर.
जे तुम्हाला पुस्तकात असतात ना तेच असतात, फक्त चांगले चांगले असे महत्त्वाचे प्रश्न असतात.
मग आता ह्यासाठी तू कोणता क्लास लावलाय का फक्त वर्ग शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांनीच तुला मार्गदर्शन केलंय?
फक्त वर्ग शिक्षकांनी. मी कधी क्लास नाही लावला याच्यासाठी.
ओके,
आणि शिक्षकांनी जे शिकवलं तेच सगळं हे होतं.
ठीक. आपल्यासोबत जो विद्यार्थी आहे श्रीधर, याचे शिक्षक आहेत ज्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे आज त्याला चांगले यश मिळालेलं. आपण त्यांच्याकडून सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी दत्तात्रय कोकाटे, शाळा क्रमांक एक मध्ये पदवीधर शिक्षक म्हणून काम करतोय.
बर. बर.
आणि या शाळेमध्ये आतापर्यंत जे जे एन एम एम एसला विद्यार्थी पास होत होते त्यांना व्यवस्थितपणे गायडन्स करणं या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलेलं होतं.
बर.
जेव्हा मॅडम मुख्याध्यापक म्हणून आल्या तर त्या तेव्हा आमचं एकच ध्येय होतं की मॅडम म्हणाले की आपल्याला एन एम एम सी आणि स्कॉलरशिपची मुलं अधिक चांगल्या पद्धतीनं कशी शाळेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये येतील असा प्रयत्न आपण करूया. आणि एक टीम तयार केली आम्ही त्या पद्धतीने. आणि ते करत असताना मग ह्या विद्यार्थ्यांना शाळेव्यतिरिक्त थोडासा वेळ देऊन अगदी शनिवार रविवार सुद्धा मॅडमनी जसं घेतलं तशाच पद्धतीने आम्ही नियोजन करत होतो की शाळेतलं नियोजन करत असताना विद्यार्थ्यांना अजून वेळ कसा देता येईल याचा विचार केला. आणि मग एन एम एम एसचे पेपर मागून सराव परीक्षा, त्याचबरोबर अगदी त्याच्यासाठी स्कॉलरशिपसाठी आम्ही पुण्यामध्ये काही विद्यार्थ्यांना घेऊन जातो शनिवार रविवार. अगदी म्हणजे सुट्टीचे तीन दिवस पण आम्ही ह्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये नेलं होतं.
साधारण केव्हापासून तयारी चालू केली होती?
हे साधारणतः एक जुलै ऑगस्टपासूनच तयारी चालू केली होती.
बरं. आपल्या शाळेतले किती विद्यार्थी होते एकूण टोटल?
आता आपल्या शाळेमध्ये त्यावेळेला अकरा विद्यार्थी अकरा विद्यार्थी आपले होते आणि अकरा विद्यार्थ्यामध्ये हा विद्यार्थी आपला जिल्ह्यामध्ये जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये सत्तावीसावा आलेला आहे.
बरं, मग पुणे जिल्ह्यात साधारण किती शाळा असतील आणि किती विद्यार्थी सहभागी घेतले असतील एक अंदाजे?
तर पुणे जिल्ह्याचा जर पुणे जिल्ह्याचा जर आपण जर विचार केला की आठवीच्या माध्यमिकसाठी जवळपास तीन ते चार हजार शाळा आहेत आणि त्या शाळांमधून हा विद्यार्थी सत्तावीसव्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेला आहे. म्हणजे हे तसं फार मोठं यश आहे की आपल्याला एवढ्या सगळ्या शाळेच्या स्पर्धेमध्ये आपला म्हणजे नगरपालिकेच्या शाळेतला विद्यार्थी आणि तोही सत्तावीसाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेला आहे आणि त्याला आज ही एन एम एस ची शिष्यवृत्ती मिळणार आहे.
मग याच्यातून काय फायदा होईल त्याचा?
त्याच्यातून याचा असा फायदा होणार आहे की ह्या विद्यार्थ्याला नववी, दहावी, अकरावी आणि बारावी चार वर्ष त्याला शिष्यवृत्ती मिळणार आहे. म्हणजे आर्थिक सहाय्य मिळणार आहे.
पुढे त्याला म्हणजे आर्थिक सहाय्य सुद्धा ते मिळेल.
प्लस त्याचा एक असा फायदा होणार आहे की जर पुन्हा त्याने ती परीक्षा दिली तर पुढच्या ग्रॅज्युएशनपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत ती त्याला शिष्यवृत्ती मिळत राहणार आहे, म्हणजे पुढची परीक्षा जर पुन्हा दिली तर.
ओके सर, धन्यवाद. आता आपल्यासोबत जो श्रीधर शिंदे आहेत, त्याला शिक्षिका म्हणून जे कार्यरत आहेत ते शिक्षिका आहेत. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेऊ की तो विद्यार्थी दशेत असताना नक्की कसं मार्गदर्शन केलं आणि सध्या तो नववीला जरी दुसऱ्या शाळेत गेला असेल तरी त्याला पहिली ते आठवी योग्य शिक्षकांचं असं मार्गदर्शन आहे आणि आता त्याला जे मिळालेलं यश आहे हे कोणतरी शिक्षकच कारणीभूत असणार आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
जो श्रीधर आहे तो आपला विद्यार्थी आहे, आपण त्यांना वर्ग शिक्षिका होता, तर नक्की त्याला आपण कसं मार्गदर्शन केलं की जेणेकरून त्यांनी एवढी मोठी झेप घेतलेली आहे?
मला मागच्याच वर्षी विषय शिक्षक हे पद मिळालं आणि शाळा क्रमांक एक मध्ये माझी बदली झाली.
बर
आणि वर्ग आमच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत मिरगे मॅडम, त्यांनी माझ्याकडं आठवीच्या वर्गाची जबाबदारी दिली.
बर
आणि त्यावेळेसच खरं चॅलेंज मी स्वीकारलं की मला आठवीपर्यंतचा वर्ग मी अजून घेतला नव्हता, पहिल्यांदाच घेतला. मग एन एम एसची माहिती मला मॅडम आणि कोकटे सर यांनी सांगितली आणि त्यानंतर आम्ही अभ्यासाला सुरुवात केली. अभ्यास वर्गात गेल्यानंतर सगळ्यात शार्प मुलगा होता श्रीधर शिंदे. त्याची बुद्धी जेवढी तल्लख होती तेवढाच तो आम्हाला त्रास देणारा सुद्धा होता. तर त्या खोडकर म्हणून सुद्धा होता. तर परिपाठात सुद्धा कोणतेही तुम्ही सामान्य ज्ञानावरती जरी आधारित प्रश्न विचारले तरी तो लगेच उत्तर देतो. अपडेट नॉलेज त्याचं असतं. आणि खेळाच्या स्पर्धा असेल त्यामध्ये सुद्धा त्याने अतिशय छान असं यश मिळवलेलं आहे. एलिमेंटरी परीक्षेत सुद्धा तो बसला होता आणि क या श्रेणीमध्ये तो पास झालेला आहे. परंतु ज्यावेळेस वर्गात असताना कधी कधी काय व्हायचं त्याचं की ते वयच मुलांचं वेगळं असं असतं थोडंसं मुलीं ह्याच्या बाबतीत, तर त्यामुळे काही तक्रारी त्याच्या आल्या.
हम्म, बरोबर.
मग त्यावेळेस आम्ही सगळं सर्व शिक्षकांनी त्याला खूप रागवलं सुद्धा वेळप्रसंगी की तुझं सध्याचं वय काय आहे, अभ्यास करण्याचं आहे आणि तुझ्याकडे ती बुद्धी आहे म्हणून आम्ही तुला सांगतोय. तर त्यानुसार त्याने मग कलाटणी त्याच्या थोडीशी आली आणि तो अभ्यासाला सुरुवात केली. मेन म्हणजे आमच्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये जे मुलं आहेत त्यांचे पालक आम्हाला पाहिजे तेवढं पालकांचं मार्गदर्शन भेटत नाही. तर पुस्तकं मिळवण्यापासून आमची सुरुवात असते. तर त्यावेळेस पुस्तकं मिळवण्यासाठी आमच्या शाळेतील सीमा डोंगरे मॅडम आहेत, त्यांनी एका व्यक्तीशी संपर्क साधला. त्यांच्याकडून काही अनुदान मिळाल्यासारखं आम्हाला सहाय्य मिळालं आणि त्याच्यातून आम्ही स्कॉलरशिपची आणि एन एम एसची पुस्तके घेतली. त्यानंतर बच्चे सर, कोकटे सर आणि मी, आम्ही तिघांनी विषय वाटून त्याला सुरुवात त्या वर्गातल्या मुलांना शिकवण्यासाठी सुरुवात केली. सकाळी लवकर येऊन आम्ही तास वगैरे घेत होतो. वेळोवेळी काही अडचण आली तर
म्हणजे शाळा व्यतिरिक्त एक्स्ट्रा अभ्यास तुम्ही घेतला गेला तो?
हो घेत होतो.
बरं,
त्याचबरोबर मिरगे मॅडम सुद्धा काही जर मला एक घटक अवघड जात असेल तर मी मिरगे मॅडमला सांगायचे, त्या स्वतः येऊन मुलांना ती क्लिअर संकल्पना करायच्या. आम्ही त्यांच्या पेपरचा खूप सराव घेतला सोडून आणि त्यामुळं की आम्हाला ज्यावेळेस कळलं की तो मेरिटला लागला तर तो आमच्यासाठी खूप मोठा आनंद होता. माझ्यासाठी तर खूपच होता की पहिल्या वेळेसच ज्यावेळेस प्रयत्न घेतला आठवीचा वर्ग आणि तो मुलगा जिल्हा गुणवत्ता यादीत आला, त्याच्यामुळं मला खूप आनंद झाला. आणि हा यशाचा आमचा जो वाटा आहे तो आमच्या सर्व शाळेतील शिक्षकांचा तसेच आमच्या प्रशासन अधिकारी रोडगे मॅडम यांचं सुद्धा आहे की त्यांनी आमच्यावरती वेळोवेळी कौतुकाची थाप दिली आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं की तुम्ही करा, काय करू शकता.
अगदी बरोबर, करू शकता येईल. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत नथुभाऊ भेगडे पाटील शाळा क्रमांक एकच्या मुख्याध्यापिका मिरगे मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की श्रीधर शिंदे जो आत्ता पुणे जिल्ह्यात चमकतोय, त्याची जी कामगिरी आहे ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये चमकते ह्या शाळेमुळं, की योग्य मार्गदर्शन असो किंवा त्याचा योग्य अभ्यास असो. आपण मॅडमकडे जाणून घेऊया की नक्की त्याची अभ्यास करण्याची प्रवृत्ती कशी आहे आणि नक्की त्याचे सहकार्य कसं आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी वैशाली राजेंद्र मिरगे, शाळा क्रमांक एकची मुख्याध्यापिका म्हणून मी एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कार्यभार स्वीकारला.
बरं बरं आता हे हे जे आता विद्यार्थी आहेत, म्हणजे आपण खूप त्याची आपण तारीफ सुन ऐकतोय सगळीकडं की ज्या शाळेचा विद्यार्थी आहे खूप चांगली कामगिरी केली.
ज्यावेळेस हां
नक्की आपण काय सांगा, शाळेबद्दल काय सांगाल आणि त्याच्याबद्दल काय सांगाल?
शाळेत मी जेव्हा एक ऑगस्ट दोन हजार तेवीसला पहिल्यांदाच मी मुलांच्या शाळेत काम करत होते.
बरं
आल्यानंतर मला एक जाणवलं की मुलं सगळी खूप छान आहेत, त्यांना आपण त्यांच्या कलेने घेतलं तर नक्कीच मुलं पुढे जाणार आहेत. दोन हजार तेवीसला जेव्हा आठवीचा वर्ग कोकाटे सरांकडे होता त्यावेळेस त्यांनी आठ मुलं बसवली होती, त्यातली पाच मुलं पास झाली. म्हणजे पहिल्यांदा एन एस मी त्यांच्यावर विश्वास टाकला की नाही, आपल्याला काही झालं तरी शाळेतली मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये मेरिटमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अगदी
एक पहिलं वर्ष यश येणार नाही, दुसरं वर्ष येणार नाही, पण प्रयत्न केला तर नक्कीच येणार. आणि माझ्या सर्व शिक्षकांनी तो मला विश्वास त्यांच्यावर मी दाखवला तर तो पात्र करून दाखवलेला आहे.
बरं,
आणि गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता आठवीतील श्रीधर विठ्ठल शिंदे हा मुलगा एन एम एसला बसवला. तो सुरुवातीपासूनच खूप हुशार होता. आणि ज्यावेळेस मी नवलेबाईंकडं पहिल्यांदाच आठवीचा वर्ग दिला, त्यांनी पहिल्यांदाच आठवीचा वर्ग घेतला आणि त्यांच्यावर मी दाखवलेला विश्वास त्यांनी अगदी सार्थ केला. त्याच्यावर मी त्या अकरा मुलांमध्ये त्यांनी पहिलं की याचा I Q खूप चांगला आहे, त्याच्या त्याच्याकडे त्याला जी गोष्ट सांगाल ती तो अगदी दोन मिनिटात करायचा.
चांगलं आहे,
इतर मुलांच्या अभ्यासाच्या तुलनेत त्याचा अभ्यास लगेच झालेला असायचा. त्यामुळे त्याला प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी बाकीच्या मुलांपेक्षा त्याला जास्त अभ्यास दिला तर हा गुंतून राहायचा नाही, त्याचं पुन्हा चलबिचल लक्ष व्हायचं.
बर
पण त्याने आम्ही जो दाखवला तो विश्वास सार्थ केला. त्याला अडलेल्या घटकावर त्यांनी पुन्हा पुन्हा बाईंना शंका विचारला. कोकाटे सर असतील, बच्चे सर असतील, माझ्याकडे आला असाल. ज्यावेळेस वर्ग शिक्षक जर रजा असला वर्गात त्याला ऑफिसमध्ये बसून हे झालंच पाहिजे, बाई माझं झालंय, मला हे येतंय, येतंय नाही तू केलंच पाहिजे, येतंय बाई माझं झालंय, मी नाही करणार, नाही तुला केलंच पाहिजे.
बर मग त्याच्या स्वतःकडनं यायचं की मला हे येतंय, मी करतोय.
इतर मुलांच्या तुलनेने ते त्यांच्या गतीने तुला चालावं लागेल, कारण ह्याचा आयक्यू एकदम उत्तम होता. त्यामुळे त्या मुलांच्या गतीने ह्याचा फार स्पीडने व्हायचा तो अभ्यास, पण त्यांनी तो सार्थ केला. आमच्याकडे जी येणारी मुलं आहेत ती सगळी बहुभाषिक आणि मध्यमवर्गीय कुटुंबातले आहेत. आम्हाला जर पालकांचं वेळोवेळी सहकार्य मिळालं तर नक्कीच आम्ही आमच्या शाळेचा प्रगतीचा आलेख अगदी उत्तम प्रकारे उंचवण्याचा प्रयत्न करू. आमच्या प्रशासन अधिकारी असेल, माझे सर्व स्टाफ असेल, यांचं आम्हाला वेळोवेळी मोलाचं सहकार्य मिळतं. आणि श्रीधर विठ्ठल शिंदेकडून मी आता इथून पुढे एकच अपेक्षा बाळगेन की त्याने यू पी एस सी सारख्या परीक्षा देऊन आपल्या भारताचं, महाराष्ट्राचं किंवा तळेगाव दाभाडेचं नाव उंच करण्याचा प्रयत्न करावा. त्याला आम्ही आमचे शिक्षक सगळे वेळोवेळी सहकार्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि त्यांनी आमचं हे जे स्वप्न आहे, त्याचंही स्वप्न असेल, त्याच्या आईचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी नक्कीच प्रयत्न करावा आणि आमच्या विश्वासात पात्र व्हावं हीच मी इच्छा बाळगेन.
धन्यवाद मॅडम.